वर्ध्यातील ड्रायव्हर संघटनेच्या वतीने आज चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. केंद्र सरकारने काढलेल्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आले असून हा कायदा रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. जोपर्यंत हा कायदा रद्द होत नाही तोपर्यंत संप चालू राहील असा इशारा वाहन चालकांनी दिला आहे. यावेळी वाहन चालक मोठ्या संख्येने सहभागी होते. या भूमिकेवर आंदोलक ठाम असून लवकरात लवकर हा कायदा मागे घ्यावा अशी विनंती वाहन चालकांकडून करण्यात आली आहे.
आमची जे मागणी आहे, आमची एकच मागणी आहे, जो आधी जो कायदा होता तो आमच्या म्हणजे त्या कायद्यामध्ये आम आमचं मन आणि दुखावलं नव्हतं, कारण तो कायदा सर्वांच्या सर्व चालकांच्या फेवरचा होता. आजचा जो सेंटर गव्हर सेंटर केंद्र सरकारने जो कायदा लागू केलेला आहे त्या कायद्यामध्ये असा आहे की जर एखाद्या वाहनास अपघात झाला तर चालकाला दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपये जुर्माना दंड भरावा लागतो. जुर्माना दंड हा ड्रायव्हर, हा चालक हा कोणत्याही परिस्थितीमध्ये भरू शकत नाही, कारण त्याची जे प परिस्थिती असते त्या हालाकीची असते. त्याच्यासमोर सर्वात आधी हा प्रश्न उभा होतो की तो सात लाख रुपये आणणार तरी कुठून? जो अपघात झाला आणि अपघाताचा जो सेंट्रल गव्हर्नमेंटनी सात लाख रुपये जो दंड पुकारलेला आहे, तर तो त्याच्यासमोर खूप मोठा प्रश्न उभा उभा झालेला आहे. म्हणून या हा कायदा जो आहे हा कायदा आमचे चालक बांधव जे आहे आम्हाला तो मान्य नाही आहे. जोपर्यंत हा कायदा मा केंद्र सरकार मागे घेणार नाही तोपर्यंत आमचं बेमुदत संप आंदोलन आणि चक्काजाम आम्ही करू आणि ही आमची शेवटपर्यंत भूमिका राहील. केंद्र सरकार केंद्र सरकारला आमची एकच विनंती आहे की लवकरात लवकर हा जो कायदा आहे हा कायदा मागं घ्यावा आणि खूप आग्रहाची विनंती आहे, हेच आहे.